क्युसेकने जे आहे ते पाणी विसर्ग जे आहे ते सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.
तर वर्ध्यामध्ये मुसळधार पावसाचा कहर सुरू आहे. चौतीस हजार हेक्टरवरील पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. जवळपास एकोणचाळीस हजार शेतकरी बाधित झालेत. पावसानं शेतकऱ्यांच्या हातचा घास हा हिरवलाय. शेत, घरं, जनावरं पाण्याखाली आहेत. शेतकऱ्यांनी जगायचं कसं असा सवाल शेतकऱ्यांना पडलेला आहे. याबाबत आमदार राजेश बकाने यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी प्रमोद पानबुडे यांनी. पाहूयात.
दोन दिवसाचा वर्धा जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसामुळे देवळी हिंगणघाट तसेच देवळी विधानसभा क्षेत्रातल्या जे काही सर्कल आहेत या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पावसाने सोयाबीन तसेच काप कपाशी पिकाचे नुकसान केलेले आहे. दोन दिवसाच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात सोयाबीन खरडून गेले तर सोयाबीनवरती आता येलो मोजॅकचा प्रादुर्भाव आलेला आहे आणि या संपूर्ण पाहणी करण्यासाठी देवळीचे जे आमदार आहेत राजेश बकाने हे धुऱ्यावरती आलेले आहेत. त्यांनी सोयाबीनची पिकाची पाहणी केली, तसेच काही घा-, घरांची जे पडझड झाली आहे त्यांची सुद्धा ते पाहणी करत आहे. आपल्यासोबत बांधावरून आहेत आमदार राजेश बकानेजी, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की भाऊ कशा पद्धतीची नुकसान भरपाई आहे, यावर शासन काय भरपाई देणार,
मागील दोन तीन दिवसापासून वर्धा जिल्ह्यामध्ये अति पर्जन्यवृष्टी होऊन राहिलेली आहे आणि माझ्या मतदारसंघामधले अल्लीपूर असेल, कानगाव असेल, इंजाळा सर्कल असेल, नाचणगाव असेल, वर्धा तालुक्यातला अंजी सर्कलचा काही भाग असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पर्जन्यवृष्टी झालेली आहे. काही ठिकाणी तर शंभर मिलीलिटरच्या वरती पाऊस झालेला आहे आणि अनेक ठिकाणी येलो मोझॅकचा सुद्धा प्रादुर्भाव आहे. त्या ठिकाणी आम्ही सर्व अधिकारी, एस डी ओ असतील, तहसीलदार असतील, नायब तहसीलदार असतील, कृषी अधिकारी असतील, या सर्व महसूल विभागाचे सर्व अधिकाऱ्यांना घेऊन आम्ही त्या ठिकाणी नुकसानीची पाहणी करतो आहे.
नुकसान भरपाई देण्यात येईल असे सुद्धा या ठिकाणी आमदार राजेश बकाने यांनी सांगितले. प्रमोद पानबुडे, जय महाराष्ट्र वृत्तवाहिनी, कानगाव.
हिंगोलीच्या वसमत तालुक्यामध्ये पावसाचा हाहाकार बघायला मिळतोय. एवढा मोठा पूर उभ्या आयुष्यात पाहिला नाही असं डोणवाड्याच्या ऐंशी वर्षीय आजोबांनी व्यथा मांडली आहे.